धर्माबाद नगरपरिषद अंतर्गत वृक्ष लागवड मोहीम. पर्यावरण संवर्धनासाठी धर्माबाद नगरपरिषदेतर्फे वृक्ष लागवड मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. शहरातील रस्त्याच्या कडेला, शासकीय कार्यालय परिसरात तसेच शाळा, महाविद्यालय परिसरात व शिवराम सागर, बाळापूर येथे मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्ष लागवड मोहिमेद्वारे शहरात शेकडो रोपे लावण्यात आली असून नागरिकांनी प्रत्येकाने किमान एक तरी झाड लावून त्याचे संगोपन करण्याचे आवाहन करण्यात आले. वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर अशा उपक्रमांना मोठे महत्त्व असल्याचे मत नगरपरिषदेकडून व्यक्त करण्यात आले. धर्माबाद शहर अधिक हिरवेगार व प्रदूषणमुक्त व्हावे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश असल्याचे नगरपरिषदेकडून सांगण्यात आले. यावेळी धर्माबाद नगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक आकाश पांडोळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री वारले सर, श्री राम चिलकेवार सर, शिक्षिका व शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धर्माबाद वार्ता मुख्य संपादक गुरमाजी सूर्यकांत. तसेच सत्य, निर्भीड व ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच धर्माबाद वार्ता या चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करा.